आपल्याबरोबर सध्या Mahayuti चे प्रभाग क्रमांक 2चे शिंदे हे सचिन शिंदे आहेत. तर सध्याचं निवडणुकीचे वातावरण पाहता ही एक प्रकारची अकलूजमधून भाजपची लाट आहे असं वाटतं का तुम्हाला, आणि का वाटतं तेही सांगा.
नक्कीच वाटतंय. का वाटतं म्हणजे आज अकलूजच्या परिसरामध्ये फिरताना जे हे जाणवतंय की एक सुप्त प्रकारची भारतीय जनता पार्टीची लाट आहे. जी लाट 2014मध्ये होती, 19मध्ये भारतीय जनता पार्टीची होती, तीच लाट अकलूजमध्ये आहे. त्याचा ट्रेंड आपल्याला लक्षात सुद्धा येतोय. ते अवतीभोवती फिरल्यानंतर लोकांच्या ज्यावेळेस आमच्या इंटरॅक्शन्स होत आहेत, लोकांच्या समस्या जाणून घेताना, त्यांच्याशी बोलताना त्यांच्याकडून जे त्यांच्या प्रतिक्रिया येत आहेत त्या ह्याच्यावरून वाटतं की हा अकलूजचा ट्रेंड बदलत चाललेला आहे. अकलूज आता कुठेतरी बदलाच्या मूडमध्ये आलेला आहे.
कशामुळे वाटतंय की बदलाच्या मूडमध्ये अकलूज आहे?
हे लोकांना भेटल्यानंतर, लोकांच्या समस्या ऐकल्यानंतर असं लक्षात येत आहे की लोकांच्याच मनामध्ये आता परिवर्तन घडवण्याची एक इच्छा निर्माण झालेली आहे.
त्यांचा कौल काय आहे लोकांचा,
त्यांचा कौल आणि त्यांची अपेक्षा भाजपा आहे.
म्हणजे कशामुळं ते
कशामुळे? त्याचं कारण आहे, गेल्या 11 वर्षामध्ये भारतीय जनता पार्टीच्या सरकारद्वारे पूर्ण देशभरामध्ये जे परिवर्तन झालंय ह्याला सगळं म्हणजे आपला भारत देशच नाही तर संपूर्ण जग हे बघतंय की भारत 2014 पूर्वी काय होता आणि 14 म्हणजे 11 वर्षामध्ये भारतानं काय केलं, जागतिक महासत्ता म्हणून भारत बनलेला आहे. तोच त्याचाच धागा पकडून अकलूजमधली जनतासुद्धा हा विचार करते की आता अकलूजमध्ये जर परिवर्तन घडवायचं असेल तर भारतीय जनता पार्टी Mahayuti ची जी आत्ता मंडळी आहेत यांना निवडून दिलं तर अकलूजमध्ये सुद्धा हे परिवर्तन जे भारतीय जनता पार्टीनं पूर्ण देशभरामध्ये घडवण्याचा विडा उचललेला आहे, जे सुरू आहे, ते परिवर्तन अकलूजमध्ये सुद्धा घडवायचं असेल तर आता आपल्याला भारतीय जनता पार्टी Mahayuti च्या उमेदवारांना निवडून आणावं लागणार. हे लोकांशी बोलताना जाणवत आहे.
किती उमेदवार येतील तुमचे?
आमचे 13पेक्षा अधिक उमेदवार येतील, आम्ही सत्ता मिळवू.